ती ह्याला असतंय, देव देवानं दिलेला आहे ती ती जनावर ती ही आणि हे खायलाच असते पण भाकरी चांगली नसते.
हा, लाल मुंगी. हम्म. हम्म.
हम्म, पहिलं जुना.
मग आता इथे कोण राहत नाही.
ही गुजराती लोक विकू विकू शेत असं गुंत विकून बार्शीला राहिले.
अच्छा.
ही गुजरात आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असणार आहे सोलापूर part -टू. जर तुम्ही पार्ट वन बघितला नसाल तर नक्की बघा. अक्कलकोट आणि तुळजापूर हे दोन ठिकाणं करून आम्ही उपळे दुमाला या गावात गेलो. या गावी आम्ही कोणाकडे राहिलो हे आम्ही तुम्हाला तिसऱ्या भागात सांगणार आहे. थोडं गाव फिरल्यानंतर आम्ही थेट शेतात गेलो. शेतात मामाने आम्हाला वेगळ्या प्रकारची शेती दाखवली. त्यांची ज्वार, गहू, हरभरा असे वेगळ्या प्रकारची जी आम्ही कधीच पाहिली नव्हती.
ही बघा पस्तीसशे ही दगडी, ही पस्तीसशे. तुम्ही घरी खायला कसं तांदूळ पेरतो ती ही आणि हे खायलाच असते पण भाकरी चांगली नसते.
हम्म. हायब्रिड आहे.
हम्म. दोन नंबर
हम्म, दोन नंबर.
हुरडा म्हणजे असं असतंय, एवढं हिरवं एवढं हिरवं पाहिजे.
हम्म.
उशिरा पेरलंय, वापसाच नव्हता इथं, लय वल होते.
हा, हा, हा. हे काय हो तिकडं?
हा काय चिकट ते साखर
साखर म्हणजे रोग रोग आहे.
ते असतं ते. नाही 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 ती ह्याला असतंय, देव देवानं दिलेला आहे ती ती जनावराला गोड लागावं म्हणून कडब्याला.
हा, लाल मुंगी. हम्म, ला, ला, लाल मुंगी पण असते ना याला जास्त.
नाही नाही येत नाही, लाल मुंगी येत नाही आमच्याकडे.
या पानावर पण आहे वाटतं.
एक
ह्या मा मधमाशा फिरतात ती आहे.
हे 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 ह्याचं पडतंय ते.
हां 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 मधमाशा फिरतात वाटतं ह्या.
हे काय हे असलं जे आहे का बघा हे हे पडतंय ह्याच्यावर.
हम्म, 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 बरोबर. ते मधमाशा फिरतात याच्यात.
हम्म, मग ते गोळा करून जाते तर न जिथं असेल तिथं जाऊन बसायचं. इकडे आलं नाही
काकडे आता सुरुवात.
पाणी असल्यावर बघा तसली.
फळमाशा लागला ना काकडा.
हा, पण
हा, ते परत करावे लागेल ना म्हटलं. ह्याला डिस्काउंट आहे आताच्याला.
मित्रांनो, आता आपण आलो आहे शेतात, हरभऱ्याच्या शेतात, आणि आता हरभरा काढायला जाणार आहे. काका नेणार आहेत आम्हाला हरभरा काढायला. तर चला जाऊया.
यंदा पेरलं तर आम्ही
दुपारी जेवण झाल्यानंतर आम्ही बाजूच्याच प्रभू श्रीरामांच्या मंदिरात गेलो. तिथे जाताना आम्हाला हा वाडा दिसला. इथे कोणच राहत नव्हते, पण हा वाडा खूपच सुंदर होता.
ही पहिली ही दगड, हा पहिल्या का इथं बघा नुसतं काय सुद्धा केलेलं नाही, नुसतं चिऱ्यावर चिरे.
खूप पहिलं पहिल्यापासून केलं.
हम्म पहिलं जुना
मग आता इथे कोण राहत नाही.
ही गुजराती लोक विकू विकू शेत असं गुंड विकून
अच्छा.
आता गेला मंदिराबरोबर.
बार्शीला राहिले. ही गुजरात आहे बघा वाट मोठ्या लोकांचं
हो का?
हा, इथं कुठे ये माहिती आहे का?
इथं राहिलेलं नाही ते इकू विकू.
कुठे गेला ते सगळे.
तुम्ही जाऊन तुम्ही जाऊ लागला.
नाही, कुठे गेलोच नाही मी, इकडे चालू. जय श्रीराम. गर्भगुडीच्या काशीला कशी मूर्ती आहे.
सोलापूर आहे.
हा.
आणि ह्यांची सासरवाडी आहे कडक
मंदिराचे दर्शन झाल्यानंतर मामाने आम्हाला सनसेट दाखवण्यासाठी एका ठिकाणी नेलं.
उस्मानाबाद जिल्हा आहे ना पण?
हो, उस्मानाबाद जिल्हा.
हा, मग ते उस्मानाबाद.
माझी सासरवाडी उस्मानाबाद जिल्ह्यातली, कळंब तालुका.
हम्म.
ह्यांची सासरवाडी ती उस्मानाबाद.
सरीची पोरगी.
आणि सांगितलं तिला, मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मला बाहेर काढ, तेव्हा हे काम तुझं होईल.
अच्छा अच्छा अच्छा. मग त्याचं हे मंदिर बांधलं.
हा, त्यानं मंदिर बांधले.
असं.
त्या कॉन्ट्रॅक्टरने तुमच्याकडे आहे.
आता तो हाच कॉन्ट्रॅक्टर तिकडे मंदिर बांध.
काय
असं त्यांना घ्यायचं.
ताऊदवाडी बांधलेला पण मोर बी नव्हतं.
पावसाळ्यात त्याला भरपूर पाणी येत असेल ना? पावसाळ्यात पाणी भरपूर येत असेल.
त्या
काय दिक्कत त्या बाग हा पूर येत पूर येत असेल.
बोला.
आम्ही बुडबुडीत म्हणतो, बाकी काय. सनसेट पॉईंट महाबळेश्वरला सनसेट पॉईंटसाठी पैसे भरावे लागतात हे बघायला. सात संध्याकाळची लोकांची गर्दी असते.